नमस्कार मित्रांनो, नमस्कार शेतकरी म्हणून. तर मित्रांनो, राज्यामध्ये खरीप हंगाम 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी या नुकसानीची प्रतीक्षा म्हणजे या नुकसानीची मदत कधी मिळणार याबाबतच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची आणि अतिशय mothi khushkhabar आहे. याच माध्यमातून खरीप हंगाम 2024 जून, जुलै व ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून 10 डिसेंबर 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जवळपास 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाधितांना मदत देण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच माध्यमातून निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित केला जाणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी गोविंद सरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओ व त्याचबरोबरचे निधींची तरतूद, शेतीविषयक माहिती, त्याचनंतर निधी कधी वितरित होणार, शासनाच्या शासकीय योजना व हितकारक अशा विविध साऱ्या योजनांची माहिती दिली जाते. याच माध्यमातून ही माहिती नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन माहितीची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. जून, जुलै तसेच ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता या अगोदरही निधीची तरतूद करण्यात आली होती. याच माध्यमातून यानंतर काही जिल्ह्यांचा प्रस्ताव नंतर जाहीर केल्यानंतर त्यांना आणखीही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून हा निधी किती जिल्ह्यांसाठी आणि किती वितरित करण्यात येणार आहे त्याबद्दल शेतकऱ्याची संख्या व त्याचबरोबर निधीची तरतूद किती करण्यात आलेली आहे याबद्दलच जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम
जून ते ऑक्टोबर 2024, मुख्यतः ऑगस्ट सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे झालेल्या शेती पिकांच्या मदतीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी हा शासन निर्णय 10 डिसेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे निधीमधून 2024साठी हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टीमुळे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी हा मंजूर करून देण्यात आलेला आहे. जवळपास 26 जिल्ह्यांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या अगोदर जून, जुलै व त्याचनंतर आता ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमधील हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 26 जिल्ह्यांसाठी जवळपास 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता छत्रपती संभाजीनगरमधील जालना जिल्ह्यासाठी 2,82,538 शेतकऱ्यांसाठी 412 कोटी 30 लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यासाठी 2,96,779 शेतकऱ्यांसाठी 419 कोटी 48 लाख रुपये, त्याचनंतर नांदेड जिल्ह्यासाठी 7,83,915 शेतकऱ्यांसाठी
12 कोटी 38 लाख रुपये, त्याचनंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5,00,000 62,214 शेतकऱ्यांसाठी 520 कोटी 94 लाख रुपये. त्याचनंतर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1,80,786 शेतकऱ्यांसाठी 221 कोटी 81 लाख रुपये. छत्रपती संभाजीनगर मधील शेतकऱ्यांसाठी 2,57,747 शेतकऱ्यांसाठी 234 कोटी 20 लाख रुपये. त्याचनंतर परभणी जिल्ह्यामध्ये या अगोदरही निधीची तरतूद करण्यात आली, त्याचनंतर आताही करण्यात आलेली आहे. 10 शेतकऱ्यांसाठी 1,08,000 रुपये. बीड जिल्ह्यातील जुलै ऑगस्ट 2024 साठी 51,739 शेतकऱ्यांसाठी 23 कोटी 57 लाख रुपये. लातूर ऑक्टोबर 2024 साठी 81,966 शेतकऱ्यांसाठी 78 कोटी 41 लाख रुपये. लातूर 2024 जूनसाठी 460 शेतकऱ्यांसाठी 9,79,000 रुपये. परभणी जुलै 2024 10,981 शेतकऱ्यांसाठी 100 कोटी 8 लाख रुपये. त्याचनंतर हिंगोली 7,707 शेतकऱ्यांसाठी 476 लाख रुपये. त्याचनंतर नांदेडसाठी 522 शेतकऱ्यांसाठी 70,99,000. बीड जिल्ह्यातील 10 शेतकऱ्यांसाठी 2,81,000 रुपये. त्याचनंतर नागपूर विभागाचा समावेश होतो. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1605 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 83 लाख रुपये. त्याचनंतर नागपूर ऑगस्ट 2024 152 शेतकऱ्यांसाठी 24,48,000. गोंदिया जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 साठी 27,012 शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 29 लाख रुपये. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जवळपास 8,497 शेतकऱ्यांसाठी 100 कोटी 2 लाख रुपये. गडचिरोली जिल्ह्यातील ऑगस्ट सप्टेंबरसाठी 3,952 शेतकऱ्यांसाठी 32 कोटी 7 लाख रुपये. त्याचनंतर नागपूर जिल्ह्यातील जुलै ऑगस्ट 2024 साठी 28,604 शेतकऱ्यांसाठी 64 कोटी 41 लाख रुपये. चंद्रपूर जिल्ह्यातील ऑगस्ट सप्टेंबर 2024 साठी 851 शेतकऱ्यांसाठी 82,41,000. त्याचनंतर वर्धा सप्टेंबर 2024 साठी 4,187 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 9 लाख रुपये इतका निधी. त्याचनंतर नाशिक जिल्ह्यातील समावेश होतो, त्याचमध्ये 331 शेतकऱ्यांसाठी 21 लाख रुपये. धुळे जिल्ह्यातील ऑगस्टचा निधी आहे 148 शेतकऱ्यांसाठी 18,75,000. नंदुरबार जिल्ह्यातील 527 शेतकऱ्यांसाठी 41,52,000.
जळगाव जिल्ह्यातील
5,731 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 71,88,000 रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5,749 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 40 लाख 3 हजार रुपये. त्याचनंतर सातारा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2024 साठी 400 शेतकऱ्यांसाठी 10,73,000 रुपये. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 37,747 शेतकऱ्यांसाठी 58 कोटी 1 लाख रुपये. त्याचनंतर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 5,153 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 48 लाख 24 हजार रुपये. अशा पद्धतीने विविध जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला होता. हा निधी लवकरच वितरित करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. याच माध्यमातून अशाच नवनवीन अपडेटची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन अपडेटची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.